सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मोबाईलवर चित्रीकरण केल्याचा राग आल्याने 4 ते 5 जणांच्या टोळक्याने एकास बेदम मारहाण केल्याची घटना येवला येथे घडली आहे. ही सदरची घटना ही CCTVमध्ये कैद झाली आहे. गेल्या काही दिवसापासून येवला शहरात गावगुंडांनी उच्छाद मांडला असून रस्त्यावर जबरदस्तीने लुटमारी करणे, दमदाटी करणे, शाळेच्या क्रीडांगणावर दारू पिण्यास बसणे असे नित्याचेच झाले आहे. दरम्यान येवल्यातील फत्तेबुरुज नाका येथील पेट्रोल पंपावर वाद सुरू असताना काही अनुचित प्रकार घडू नये या उद्देशाने अनिल हबीब यांनी आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. याचा राग आल्याने 3 ते 4 जणांच्या टोळक्याने हबीब यांना जबरी मारहाण केली. या मारहाणीत हबीब यांच्या पायाला फ्रॅक्चर झाले असून खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली असून पोलिसात अज्ञात 4 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वकारे, येवला.
मी अनिल कृष्णाचा हबीब. मी कुरेशी शेठच्या पेट्रोल पंपावर, बोरी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यास गेलो असता अनुचित प्रकार घडत होता. त्यातील गॅसचं नोझल दोन व्यक्ती तिथे आपटलं. हा प्रकार बघितल्यामुळे मी मोबाईल शूट करण्यासाठी घेतला असता त्या व्यक्तीने माझ्याकडे बघून त्यांनी शहाणा आहे का म्हणून आणि मला मारहाण करण्यास सुरुवात केली. मी अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोबाईल घेतला होता. मी आणि माझा मित्र संगे असताना नाही पण हा प्रकार घडला. मला पोलीस प्रशासनाने न्याय द्यावा हे माझं म्हणणं.
थेरपी चेक करू.